खरं तर राजधानी सातारा या ठिकाणाहून आलो आहे. मुळात स्पर्धेमध्ये मांडलेला विषय होता जाती धर्मा पलीकडचा भारत. स्पर्धेमध्ये बोललो, सगळं काही चांगलं झालं. थोडक्यात स्पर्धेविषयी थोडक्यात बोलेन आणि त्यानंतर भाषण सादर करेन. गेल्या वर्षी देखील या ठिकाणी आलेलो होतो. इयत्ता 10वीमध्ये मी सध्या तरी शिकतोय, तरी सुद्धा यायचं ठरवलं. त्यामागचं कारण होतं की स्पर्धेचं नियोजन फार सुंदर असतं. आत्तापर्यंत बऱ्याच स्पर्धेला गेलो, बऱ्याच स्पर्धा जिंकल्या, परंतु तुळजापूरची स्पर्धा करायची हे मनामध्ये होतं, म्हणून या स्पर्धेला यायचं ठरवलं. स्पर्धेमध्ये मांडलेला विषय सादर करतो. नमस्कार. तथागत गौतम बुद्धांना प्रश्न विचारण्यात आला की तथागत गौतम बुद्ध, तुम्ही बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला, याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय? याला प्रत्युत्तर देत असताना तथागत गौतम बुद्ध असं म्हणालेले होते, अत्त दीप भव, मला सगळ्यांच्या आतला दिवा प्रज्वलित करायचा आहे. याच्यानंतर पुन्हा एकदा संत नामदेव महाराजांना प्रश्न विचारण्यात आला की संत नामदेव महाराज, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार केला, महाराष्ट्रामध्ये ब्रह्मज्ञानाचा प्रचार आणि प्रसार केला, याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय? याला प्रत्युत्तर देत असताना संत नामदेव महाराज असं म्हणालेले होते, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, मला संपूर्ण जगामध्ये हे ब्रह्मज्ञान पसरवायचं आहे, वारकरी संप्रदाय पसरवायचा आहे. याच्यानंतर पुन्हा एकदा 16 वर्षाच्या ज्ञानेश्वर महाराजांना प्रश्न विचारण्यात आला की ज्ञानेश्वर महाराज, तुम्हाला काय वाटतं, याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय? याला प्रत्युत्तर देत असताना संत ज्ञानेश्वर महाराज म्हणालेले होते, अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तीन लोका, मला तीनही लोकांमध्ये आनंद भरायचा आहे. म्हणून अगदी या तीनही संतांचा जर का विचार केला तर संत नामदेव महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, तथागत गौतम बुद्ध असतील, हे तीनही देखील याच भारत देशामधलेले होते. यांनी संपूर्ण जगाचा विचार केलेला होता, नव्हे कोणत्या जातीचा. अगदी संपूर्ण जगाचा विचार करत असताना जाती धर्मा पलीकडचा भारत मांडण्याचं काम हे त्या काळी संतांनी केलेलं होतं. अगदी त्यांच्यापासून ही संतांची परंपरा आज आपल्या देशामध्ये नितीन देशमुख असतील, नामदेव ढसाळ असतील, विद्रोही तुकाराम पुस्तकाचे लेखक आहस साळुंकी असतील, यशवंत पाटणे असतील, यांच्यापर्यंत पोहोचायला लागती की त्यांचा प्रयत्न हा जाती धर्मापलीकडे भारत नेण्याचा आहे. म्हणून तोच विषय मांडण्यासाठी उभा आहे. नमस्कार. विचारपीठावरती विषय मांडतोय जाती धर्मापलीकडचा भारत. मुळात विषयाला सुरुवात करत असताना काही मूलभूत संकल्पना या ठिकाणी स्पष्ट करून घेणं फार गरजेचं वाटायला लागतं. मला वाटतं विषयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, जाती धर्मापलीकडचा भारत. जाती धर्मापलीकडचा भारत म्हणजे नेमकं काय, तर जात धर्म वगळून नेमका जो काही भारत आहे ना, तो भारत आम्हाला विषयामध्ये मांडायचा आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि त्याच्याच पूर्वसंध्येला म्हणजेच 14 ऑगस्ट 1947 रोजी दिल्लीतील सेंट्रल हॉलमधून बाहेर पडत असताना लॉर्ड माउंट बॅटन यांना प्रश्न विचारण्यात आला की लॉर्ड माउंट बॅटन, तुम्हाला काय वाटतं, या देशामध्ये लोकशाही किती वर्ष टिकेल? यालाच प्रत्युत्तर देत असताना लॉर्ड माउंट बॅटन असं म्हणाले होते, या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित होईल का हे काय मला माहित नाही, परंतु या देशातल्या सर्वसामान्य नागरिकाला भारतीय संविधान म्हणजे नेमकं काय, लोकशाही म्हणजे नेमकं काय हे जोपर्यंत कळणार नाही ना, तोपर्यंत या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित होणार नाही. मला सांगायचा आहे मुद्दा हा की त्यांनी विधान केलेलं होतं की जाती धर्मामध्ये अडकलेला आमचा भारत देश आहे, तरी सुद्धा आमचा देश हा जाती धर्मा पलीकडे भारत गेलेला आहे. म्हणून मला वाटायला लागतं जाती धर्मा पलीकडचा हा भारत तुम्ही आम्ही स्वीकारला गेला पाहिजे. याच्या पुढे जाऊन विचार करतो ना त्यावेळेस खरंच वाटायला लागतं, मिस्टर चर्चिल याने असं विधान केलं होतं की भारतामध्ये लोकशाही कधीच प्रस्थापित होणार नाही, कारण भारतामध्ये विविध जातीचे धर्माचे लोक राहतात, तरी सुद्धा भारतामध्ये लोकशाही प्रस्थापित झाली कारण आमच्याकडे सगळ्यात मोठं संविधान आहे. म्हणून मला वाटायला लागतं की आमचा देश हा जाती धर्मा पलीकडचा देश बनलेला आहे. ही गोष्ट देखील तुम्ही आम्ही लक्षात घेणं फार गरजेचं आहे. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा काही वर्षांपूर्वी भारतामध्ये आलेले होते. त्यावेळेचे तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांना पुस्तक भेट असताना त्यावरती ते लिहितात, from the oldest democracy in the largest democracy. त्यावेळी शेजारी उभे असणारे कॉम्रेड सीताराम येचुरी हसले आणि म्हणाले, मिस्टर ओबामा, तुमच्या देशाला स्वातंत्र्य जरी 17व्या शतकात भेटलं असलं ना तरी तुमच्या देशातल्या कृष्णवर्णीयांना जगण्याचा अधिकार प्राप्त करण्यासाठी 19वं शतक उजडायला लागलं. आमच्या देशात असं झालं नाही, कारण आमचा देश हा जाती धर्मा पलीकडचा भारत बनलेला आहे. कॉम्रेड सीताराम येचुरी असं म्हणू शकले कारण आमच्याकडे संविधान आहे. शेवटी सरते शेवटी इतकंच म्हणायचंय की आपण सगळ्यांनी जाती धर्मा पलीकडचा भारत बनवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. शेवटी बाबा आमटे यांच्या शब्दात इतकंच की बुडत्या जहाजाच्या कर्णधारालाही ओढ असते घराची, पण प्रसंग येतो तेव्हा घर बाजूला पडते. जेथे बुडता देश वाचवणारे नाविक जेथे असतात तेथेच बुडता देश वाचवणाऱ्या नाविकांच्या पिढ्या जन्म घेतात. वाट पाहणाऱ्या कल्लोळाला, लाटांच्या उग्र कल्लोळाला कळू द्या मी अजूनही जहाज सोडलं नाही. मला वाटतं जाती धर्मामधून भारताला काढायचं जे काही जहाज आहे ना, हे जहाज तुम्ही आम्ही कधीच न सोडता या जहाजावरती चालवण्याचा प्रयत्न करूयात. तुम्ही आम्ही कराल याच अपेक्षेसह मनपूर्वक धन्यवाद.